ते पाणी टाका गावाला, थंड होते जरा. सकून होईना आता ते. राहू दे आता. कोमल, हॅलो कोमल, जेवली का? कोमल आज फर्स्ट नंबर आली. कोमल, जेवली का? एवढ्या अंधारात काय <laughs> करतो बा माय? ओ my, तिकडच्या घरून इकडे आली मी, असं आहे ते, म्हणून अंधारातून आले. जेवण झालं का कोमल? जेवली काय हो माय कोमल तू? कुकडे हरपले आज सगळे जण? सगळे जण किधर गए आज? बोला आता, पटापट पटापट कमेंट करा सगळ्यांनी. झाले का सर्वांचे जेवण? गरम किती करू राहिलं बाई, बापरे, खूपच गरम होत आहे. मावशी कशी आहेस? मस्त आहे रुपेश दादा, तुम्ही कसे आहे? रुपेश दादा, झालं का जेवण? आणि तुमचं झालं का जेवण? हो कोमल, आमचं जेवण झालं. एक बी लाईक नाही आहे, लाईक करा पटापट. लाईक काऊन ना करत? लाईक कराले काऊन घाबरता व माय? असं काऊन करता व माय? लाईक करत जावं माय.
आमचं झालं माय जेवण. आता जेवण झालं. उशिरा लाईव्ह चालू केली मी. जेवणच उशिरा होते. गरमीच्यानं काही सुचतच नाही काय करावं म्हणून. काय करावं आणि काय नाही. हाय, नमस्कार रामदादा. नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का त्याचे जेवण वगैरे तुमचं? बोल माय लाय केलं माय लाईक.
झालं झालं.
Thank you माय कोमल. जेवली का मावशी? दादा बरं आहेत ना? हो हो, बरं आहे बरं आहे.
हो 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 हो.
रुपेश दादा बरं आहे बरं आहे. सोपान दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालं आहे का तुमचं जेवण वगैरे? सर्वांनी लाईक डन करत चला. काकाचं झालं का जेवण? हो ना माय. मी काय एकटीच जेवली काय माय कोमल?
दोघांचं पण झालं.
दोघं सोबतच जेवलो ना आम्ही. एकटी एकटी जीव काय. रोहित शिंदे दादा, जय भीम दादा, जय भीम. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे तुमचं? लाईक डन करा सगळ्यांनी. दोनच लाईक आहे स्क्रीनला डबल. अरे वंशू हाय, लई दिवसानं आली ग माय तू. कुठं हरपली होती व माय वंशू? हट माय, किती दिवस झाले येऊन नाही राहिली लाईवली. लाईक डन ताई, thank you माय वंशू. कुठं गेली होती तू? किती आठवण काढत आहे माय तुझी. तू सापडूनच नाही राहिली मला कुठंच. दररोज लिंक पाठवते तुला लाईवले, पण एक वेळ नाही येत तू लाईवले. वंशू, झालं का जेवण? हाय हे जाहीर जेर दादा हाय, नमस्कार दादा. मोहम्मद दादा नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का तुमचं जेवण वगैरे दादा? स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करायला विसरू नका. सर्वांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. घूमने काय घूमने के लिए साठी गेली होती. आ घूमने के लिए साठी गेली होती? हाव काय, बरं बरं माय, चांगली गोष्ट आहे हो माय वंशू. घुमत जाय चांगली चांगली, फिरून ये माय इकडे तिकडे. वंशू जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. झालंय का तुमचं जेवण दादा? उज्जैन, अरे बापरे, मस्त मस्त. बरी आली माय फिरून तू. गायत्री हाय, गायत्री नमस्कार. कुठं गेलती हो माय गायत्री? झालं का माय गायत्री जेवण हो माय तुझं? जेवण झालं का तुमचं? हो हो, माय झालं हो माय जेवण. वंशू जेवण केलं मस्त. गुड नाईट, झोपतो आता. थांब ना माय गायत्री, कुठं चालली हो माय? अमोल दादा हाय ताई साहेब, नमस्कार अमोल दादा. झालं का जेवण तुमचं? मी let झाली का? तुम्ही आता चालू, आत्ताच चालू केली मी.
आत्ता आत्ता.
5च मिनटं झाले फक्त वंशू लाईव्ह चालू करायला, आत्ताच केली चालू. नमस्कार ताई. नमस्कार हो संतोष दादा. आता शॉप बंद केले हा, केले केले. दादा जेवले का? हो माय रुपेश दादा. आता पुराणे लोक नाही येत काय? येतात ना.
येतात, येतात.
फक्त ते अक्षू दादा नाही येऊ राहिले.
सगळे येतात.
सगळे येतात, फक्त अक्षू दादा कुठं गायब झाले काय माहिती. नाही, करायचं आहे ताई जेवण. तुमचं झालं का? हो हो, झालं झालं. अमोल दादा, जेवण करून लाईव्ह घेतोय आम्ही. जेवण झालं, लाईव्ह घेतोय मग. नमस्कार दाजी, वंशुका म्हणते.
नमस्कार नमस्कार. रोज मी लिंक पाठवतो रोज.
रोज लिंक पाठवतात माय. उमाय. आता घरी आलो. हो का? बरं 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 बरं. झालं का मग जेवण? हो. दी अँड बोरो. हॅलो हॅलो जयेश शिंदे दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झालंय का दादा जेवण वगैरे तुमचं? लाईक डन करा. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका कोणीही. स्वारी म्हणते वंशिका. कशाले हो माय? स्वारी नको म्हणू माय वंशू.
नाही नाही, सॉरी कशाले बाई हो?
स्वारी नको म्हणू माय वंशिका. ताई, तुम्ही काय जेवली? आज बेसन टाकून पत्तागोबीची भाजी होती, पोळी होती. खाऊन दोन दाखवते. पत्तागोबीची भाजी. आल्याबरोबर लाईक केलं ताई, thank you Laxman दादा. असंच करत जा सगळ्यांनी. आल्याबरोबर लाईक करत जा बापा. आल्याबरोबर लाईक करत जा सगळ्यांनी, नाही तर लाईकच करत नाही. रायती लाईक करायचं, लाईकच करत नाही कोणी. हाच प्रॉब्लेम आहे.
बापा.
हां.
इकडे आहे ना ते बापाच्या घरी म्हणून. आमचा शॉप आता दुसरीकडे आहे वंशू, थोडासा लांब आहे.
आता तुम्ही शॉप कुठे आहे? दुसरीकडे, तिथंच आहे पण दुसरीकडे आहे, थोडासा कच लांब आहे. दादा कुठं बिझी आहेत? लाईव्ह मध्येच. झाकण झुली तुम्ही आता मरा. हा रे सोनू पाटील. सेम, आज माझ्या घरी पण पत्तागोबीची भाजी आहे. अरे बापरे, same to you, same to you. Like done करा पटापट पटापट.
ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी. हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. महादेव दादा.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान महादेव दादा.
झालंय का दादा? जेवण वगैरे झालं का तुमचं?
कॉंग्रॅच्युलेशन 100 के.
फॉर 100 के.
अजून टाइम आहे ना बा.
गावाकडचा तडका ॲडव्हान्समध्ये.
धन्यवाद.
ओके ओके धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप आभारी आहे.
अजून खूप खूप टाईम आहे अजून. लवकर लवकर होऊन नाही राहिले हे.
लवकर नाही होत हे. हे जे शेवट असते ना, हे लवकर नसते होत.
वंशिका हसत आहे हो माय.
शेवटलेले टाइम लागते.
वंशिका हसू राहिली गुडू गुडू. ताई, लाईव्ह हाँ तक फायदा क्या है?
Subscribe, subscribe.
Subscribe बढ़ते हैं लाईव्ह आने पर.
सबस्क्राईब वाढतात आणि super chat, super thank, membership घेतल्या जाते. आणि थोडंफार मनोरंजन पण होते, समजा गप्पा गोष्टी होतात, काहीतरी मन मोकळं होते.
कोणी घेतच नाही. तेजेश दादा हाय, नमस्कार तेजेश दादा, झालं का जेवण?
पुणेकर काका लय घेतात बा, दोन दोन चार चार.
कुठून आहे तुम्ही? आम्ही तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भ. दादा तर काय चॉकलेट बॉय दिसते, बापरे.
बापरे, बरं बरं बरं.
चॉकलेट बॉय. या ताई दादा जेवाले खिचडी बेसन. अरे बापरे, यांचं फेवरेट केलं खिचडी.
खिचडी एक नंबर.
कहाँ से हो भाभी? मैं अकोला. अगं दिसून नाही येत.
Age age.
Yes दिसून नाही येत म्हणजे?
बरं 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 वय दिसून नाही म्हणजे तो वय.
हाय दीदी. हाय दाजी. हाय श्याम दादा, लई दिवसानं आले.
वय तर आपलं. श्याम दादा बोला बोला, राम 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 राम.
कुठं हरपले होते बाप्पा? ये आदमी कौन है? ये मेरा हस्बैंड है. काल
पहलगाम काश्मीर मध्ये हुतात्मा झालेल्या भारतीय लोकांना विनम्र श्रद्धांजली आमच्याकडून पण श्वास दादा.
विनम्र श्रद्धांजली. ओळखलं? हा, ओळखलं श्याम दादा.
ओळखलं ओळखलं हो.
कुठं हरवले होते तुम्ही? काय टेन्शन घ्यायची गरज नाही आहे.
तुम्हीच तर गायब झालते.
तुमचं लवकरच 100K subscribe होऊन जाईल, मग तुम्हाला सिल्वर प्ले बटन भेटेल हो.
नाही नाही, होणार तर खरीच. वा वा, एवढी मेहनत करून राहिलो आम्ही त्याच्यासाठीच तर.
एवढी मेहनत करू राहिलो तर त्याच्यासाठीच तर करू राहिलो, भेटणार तर खरीच.
ते बापा सिल्वर प्ले बटन भेटल्यावरच तर मग तर त्याच्यानंतरच तर आमची हे आहे.
सिल्वर प्ले बटन भेटणार म्हणजे भेटणारच. ताई, जेवण झाले का? तेवढी आम्ही ना मेहनतच तेवढी करतो. तुम्ही चॅनल काय शिकवता म्हणजे?
काही शिकत नाही आम्ही.
खाना खाया क्या? हा तेजस भैया.
फक्त गप्पा करतो आम्ही, मनमोकळ्या गप्पा करतो.
खाना खाया हमने. तुमने खाया क्या खाना? आज कस काय हे कमी आहे वरचे लोक.
काही शिकायचं असतं तर आमच्या हाती काही ना काही असतं असं. हे असं करा आणि ते कसा रेसिपी चॅनल नाही का काही नाही आहे.
काहून कमी झाले?
मनोरंजनाचं चॅनल आहे, थोडंफार गप्पा होतात, हे होतात, दुसरं काही नाही. हा तेजस मला वाटतं आदित्यच दिसून राहिला मला, आदित्यच आहे तो.
लाईक डन करो सबने.
अरे बाप रे, वैदी आहे, वैदेही ताई.
आय वैदेही, हाय, नमस्कार माय वैदेही.
नमस्कार नमस्कार माय.
नमस्कार व माय, जेवण झालं का व माय? काय जेवली हो माय? हॉटेलात गेलती माय वैदेही.
हा.
आता काय जेवा लागते हो मग?
मैनू तर सांगितलंही नाही काय होतं.
मनू सांग ना माय, मनू काय होता हॉटेलात? मनू तर सांगितलंही नाही माय.
ये बा माय, रस प्याले ये माय.
ताई, मी तिरुपती बालाजी, तिरुपती भासर, महानंदी, रामेश्वरला गेलो होतो.
हो का? अरे बापरे, मस्त मस्त.
मस्त मस्त.
खूप छान, खूप छान.
100 के कमिंग संभावा.
सून बाबा, धन्यवाद धन्यवाद.
होतात होतात. धन्यवाद दादा. मी
आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू गेलो. अरे वा वा वा, मस्त मस्त.
अरे वा वा वा, मस्त मस्त. लय भारी, लय भारी.
मस्त मस्त. आताच फिरणं होते भाऊ, नंतर नाही होत मग.
गोकुळधाम सोसायटीमध्ये जसं जेवण झाल्यावर सगळे पुरुष मंडळी सोडा शॉपवर गप्पा गोष्टी करते, तसेच इकडे गप्पा गोष्टी करायसाठी येते.
इकडे गप्पा गोष्टी करण्यासाठी ते जेवण झाल्यावर सगळेजण.
जेवण झाल्यावर सगळेजण. हा, बरोबर बोलली माय तू.
हा, खरखर.
माझ्या घरची कूलरची सिल्वर बटन हरवली, मला सापडली काय?
हो हो माय, अति आहे, अति आहे, दोन आहे.
<laughs>
लाल वायरी होती का काळी वायरी होती त्या बटनाले?
सांग माय, कोणती वायरी होती त्या सिल्वर बटनाले तर.
काय हिरवी होती?
कन्याकुमारीला, अरे बापरे, लय फिरले तुम्ही तर.
अरे बापरे, मस्त मस्त.
मस्त फिरले बा तुम्ही, मस्त मस्त.
पण मनू काय होता सांगून नाही राहिली तू वैदी.
वैदेही, मनू काय होता सांग ना माय, मनू काय जेवली?
काय ऑर्डर दिली होती?
ताई, आंब्याचा रस केलं होता. नाही अजून केलं होतं का घरी? नाही.
नाही नाही, आता करणार, आता सुरुवात झाली.
अजून केला नाही आम्ही अजून केला नाही. आता सुरुवात झाली, आता करू आम्ही. हॅलो, यूट्यूब टेक व्हिडिओ बघत जाना हो तुम्ही ना. या ए कारणाने ताई तुमच्या लाईव्हला आलो नाही.
या कारणाने तुझ्या लाईव्ह नाही का? बरं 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 बरं, काही हरकत नाही.
बरं बरं बरं, काही हरकत नाही श्यामदादा.
यूट्यूब टेक व्हिडिओ बघत जाणं हो तुम्ही. बरं बरं बरं.
आदित्य आला व. क्या हाल चल रहा दिदू?
मस्त मस्त.
बोल ना आदित्य, कुठं हरकून राहिला तू आजकाल? लाईव्हला येऊन नाही राहिला, कुठं हरपत तू आज?
मला आदितीची कमेंट नाही दिसून राहिली.
मॉर्निंगला 4 वाजेला आलो आहे. हो का? मस्त. हे का आदित्यची कमेंट तुम्हाला दिसू राहील?
आता दिसली, पहिले नाही दिसली. ते वरती खाली गेलं मग दिसली.
हां, लाईक डन करा पटापट. आराम करतो.
आराम करताय? बरं बरं बरं, करा करा, आराम करा मस्त.
हो हो हो, करा करा करा. हॅलो सर, लाईव्ह में क्या फायदा नाही, टेक व्हिडिओ बघत
लाईव्ह का क्या फायदा नाही, टेक व्हिडिओ बघत. बरं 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 बरं.
श्याम दादा, ओके बाय.
अमोल ताजने दादा, बरं बरं बरं, तुम्ही म्हणसाल तसं. किती कितीचा कितीचा करार व्हायला आपला अमोल दादा?
करू का मग बंद लाईव्ह? काय म्हणतात ते?
हे लाईव्ह घेतल्यापेक्षा टेक व्हिडिओ बघत जा म्हणतात.
कायचे टेक व्हिडिओ? एप्रिल महिन्यात सध्या आंबे पिकलेले भेटतात, जबरदस्ती पिल्लू पिकलेले भेटतात. दिसते बाहेरून लाल लाल, पण आत राहते खूप आंबट राहते. आणि एक तर दिसायला मस्त राहते ते, आणि ते पिकलेले, ते यानं पिकवलेले असतात ते गवत टाकून कार्पेटनं, म्हणून चांगले नसतात आता.
धरून राहते खूप आनंद. कार्पेटने, कार्पेट.
पुणेकर काका की जय हो.
पुणेकर काका निरा बाहेरच घेतात लाईव्ह.
येस नाही, चौकातच बसतात ना ते. त्याचे ते बिल्डिंगच्या बाहेर तर ते आहे, तर त्याची बैठकच असते. मग घरी जाऊन जेवण करतात.
तुमचं प्रॉपर काय?
पाय ना, चॅनलवरच तर आहे रे बाळा अमोल. चॅनलवर लागेल तेवढं आम्हाला विचारल्यापेक्षा सर्च कर ना आमचं चॅनल जरासं. सगळं आयतं वायतं भेटत नसते ना. सगळं आयतं वायतं जर आम्ही सांगू तर मग तुम्ही काय करसाल? पहा जरासं सर्च करा अमोल भाऊ चॅनल. दिसते तुम्हाला.
चॅनलले सर्च मारा जरासं. हो ना.
काय काय आहे आणि काय काही नाही. नाही, हे माझं राहू दे, बरोबर आहे.
दिसत नाही ना मला कमेंट.
दिसते.
बोल ना आदित्य. काय स्लो चालू आहे आता लाईव्ह एकदम.
हो, काही समजेल मार्ग नाही गळा. खलबत्ते असं काहून काय माहीत बंद.
खलबत्ती घर कोणी दाखवत मग? मगाशी तर बिल्डिंग दाखवली.
कायचं काय, कोणी दाखवते गल्लीतले बिल्डिंग का आपली असते?
आत्या, आज आप अच्छी नहीं दिख रहे हैं, प्लीज साडी पहना करो. बरं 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 आदित्य. ओम, जेवण झालं का? झालं झालं दादा. पैसे तो सिर्फ जीने के लिए होता है, ऐसा है हंसने के लिए एक बहन की ज़रूरत होती है. बराबर नितिन भैया, बहुत अच्छा बहुत अच्छा लिखा है आपने. हो गया क्या खाना पीना आपका? लाईव्ह पर आए हो तो लाईक करो. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा, व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या.
अमोल, तुले तुझे समजून नाही राहिला तू काय बोलून राहिला तर.
हम दोनों भाई बहन हो क्या? नहीं, मेरा खाना होगा, मेरे को भी सपोर्ट करो. अच्छा अच्छा, करते हैं नितिन भैया, तुम्हारे को भी मेरे वीडियो को कमेंट करो, तुम्हारे को भी सपोर्ट करती हूँ मैं.
ऐसा क्या? बर बर बर.
दे दो टिकली लगाते हो आप.
दो दो टिकली लगाते हो आत्या हो.
हा आदित्य, काऊन डोस का खाते हो माय मय?
एक टिकली एक कुंकू आहे बाळा.
हा ना, एक सिंदूरचा टिक्का असते तो.
हम्म.
एक टिकली असते. हे टिकली लावतो ना आपण, हे काही कामाची नसते.
जेव्हा तुम्ही चॅनल चालू केला होता व्ह्यूज आसमान ठेवत होते, पण आता कमी झाले आहे.
दाजी, मनोज देवजी व्हिडिओ बघत जा. बरं बरं बरं. मनोज डे हा.
हो, कमी झाले आज.
ते तसं कंटेंट पाहिजे ना. हो अमोल दादा, तेच म्हणून आलो ना हो मी बाबा.
अच्छा.
तुम्ही काय कमेंट करायला आम्हाला पहिले समजलं, मनातली नाही समजली. आपल्याला कोणाचे व्हिडिओ बघायची गरज नाही.
नमस्कार दादा व ताई. नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
आपल्याला जे कंटेंट घ्यायचं आहे का नाही, तेच घ्यावं लागते.
झालंय का जेवण वगैरे?
कोणाचे बघून काही नसते जमत. आपलं स्वतः आहे का नाही, स्वतः जे केली ना मेहनत, ते आज ना उद्या हे करावं लागते. दुसऱ्याचं बघून कधीच नाही चालू करायचं.
नमस्कार दादा व ताई.
नमस्कार नमस्कार गणेश दादा, झालं का जेवण? मैं आपका सर खाता हूँ, पर मुझे सर खाने में मजा नहीं आता, मुझे लेग पीस चाहिए.
नहीं आता मुझे लग हट मैं मैंने देती मैं लेट पीस तेरे को मैं.
और लेग पीस अच्छा लगता है क्या? लय मोठा आहे ना रे बा लेग पीस. हा लेग पीस लय मोठा होईल ना आदित्य.
<laughs>
लय स्लो चालू आहे गड्या, लय बोर मारून राहिलं लाईव्ह.
हो ना, बंद करायला पुरते.
कारण की कोणीच नाही येऊन राहिलं.
लगा के फिर से चालू करती मैं. बंद करके फिर से चालू करती हूँ. काय तुम्ही लिपस्टिक लावली आहे? नाही वो माय वंशी, वंशिका.
चलेगा काका आपका दे दो.
चलेंगा आपका काका दे दो.
और बापा नाही रे बा.
नहीं नहीं, मैं लाइव बंद करती हूँ, जल्दी आती हूँ बंद करके.
दोनच आहेत रे. मला दोनच पाय आहेत रे आदित्य.